फक्त पाच मिनिटं आहेत आपण जरा शांततेने खाली बसून घ्या सुरेशभाई नागरे यांच्या प्रचाराला मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे विधानसभेच्या निवडणुका लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला दृष्टिकोनातून तो असणारा अत्यंत महत्वाचा आणि खातक आहे हे आपण लक्षात घ्या स्थानिक घ्यायला हरकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही असं म्हटलं पण त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेत असताना सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू होणार नाही हे त्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे मित्रो उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील पण त्या निवडणुकीमध्ये ओबीसी ला आरक्षण राहणार नाही मग ते ग्रामपंचायत असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील हा निर्णय चुकीचा निर्णय असं मी त्या ठिकाणी मानतोय परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये जे काही चरांगे पाटील यांनी असणार आपलं आंदोलन मागे घेतलं त्या मागे घेण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे काँग्रेस आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाची आघाडी असेल या आघाडीने ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे ओबीसीला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे हेतू काही आहे हे तू सारा आहे आणि तो आपण ओळखला पाहिजे विधानसभा नवीन गठित झाली विधानसभा नवीन गठी त्या विधानसभेमध्ये ठराव मंजूर करायचा की ओबीसीची जनगणना करायची ओबीसीची जनगणना करून टक्केवारी किती आहे ती त्या ठिकाणी घ्यायचं पण जोपर्यंत टक्केवारी समजत नाही तोपर्यंत शिक्षणामधला आणि नोकऱ्या आरक्षण आरक्षण कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे तस हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे ओबीसीने जाणीव घ्यावं ओळखून घ्यावं कि सुरेश नागरे याला आपण असताना निवडून दिलं तर उद्याचा येणारा हा विधानसभेतला विधानसभेत शिवाय राहणार नाही हे असताना लक्षात घ्या वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात घ्या त्याच पद्धतीने एससी आणि एस संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर निर्णय आला या क्रिमी लेअरच्या निर्णयाच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट असं म्हणत आहे एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय तर आपल्याला मान्य आहे का मान्य असेल तर हात वरती करा आज पुन्हा विधानसभेमार्फत आपल्याला लढावा लागला हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर रद्द करायचा असेल तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे की विधानसभेची निवडणूक आहे तेव्हा विधानसभेमध्ये भाई नागरे यांना आपण असताना निवडून पाठवलं तर ठराव आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करत नाही आणि तो रद्द करतो आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं हे लक्षात घ्या मित्रो तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अप्रप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे काँग्रेसचे बांधगुळ आहे ते याची मला जाणीव आहे लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याचा व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केला जात मुसलमानांमध्ये केल्या जाते मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की लातूर मध्ये काय म्हणा की बत्तीस मतदारसंघ अशी आहेत महाराष्ट्रामध्ये बत्तीस मतदारसंघ अशी आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा असणारा उमेदवार आहे तिसरा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे तेव्हा सर्व मोल मि आणि उलटपणा आम्ही असणारा आव्हाना